कुर्टे बेटावरती महाल उभा करण्याचा महाराजांचा संकल्प आहे.
ऐका,
असं. पण फोंडा आणि कुडाळ सावंत सरकारांच्या अधिपत्याखाली आहेत, त्यामुळे त्यांची परवानगी घेणं असं कधी शिवाजींना वाटलं नाही.
जो राजा आहे त्याला संस्थानिकांच्या परवानगीची गरजच काय?
या बोलण्याचा काय अर्थ होतो हिरोजी?
या बोलण्याचा अर्थ सरळ आहे. फोंडा प्रांतात दुष्काळात होरपळत असताना आपण नाचगाण्यात दंग राहता. बेभरवशाच्या निजामशाहीशी संधान बांधून खवास खानाला कोकणात उतरण्याचं अवतान देता. पोर्तुगीज आणि फिरंगी यांच्या धर्मबुडवेपणाला खतपाणी घालता. आणि एवढं सगळं करत असताना तुम्हाला महाराजांबद्दल काहीच वाटत नाही?
याचा अर्थ हिरोजी?
होय, इथली सगळी बातमी आम्हीच रायगडी महाराजांकडे देतो.
काय?
ते आमचं कर्तव्यच आहे.
वा वा.